टाकलाय आपण मैदा, याच्यात मैदा टाकला. मैदा टाकल्यानंतर असंच व्यवस्थित हे करून घ्यायचं, मिक्स करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
खुसखुशीत बनते ते.
व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे खुसखुशीत बनते, सगळं वेगवेगळं होते, न चिटकते ना काही. त्यानंतर यांना असं वेगवेगळं करून ठेवायचं सगळं. असं वेगवेगळं वेगवेगळं केलं आहे ना की नंतर याला आपण तेलात तळणार आहे. तेलात तळले की मस्त क्रिप्सी खुसखुशीत असे बनतात हे. हे बघा, तोडून दाखवतो. असे बघा, हे बघा, छान असे बनतात. आता याला आपण सोडणार आहे तेलामध्ये. आता आपलं तेल तापलेलं आहे, तापलेलं गेलं आहे. आता त्याच्यात आपण हे सोडणार आहात आहो. बघा, हे बघा,
बघू शकता आता चॉप्सी बनलेली आहे. आता आम्ही बनवणार आहे नूडल्स. तर नूडल्ससाठी आम्ही हे बघा, हे कसे मोकळे मोकळे झालेत बघा, बघू शकताय तुम्ही. आता त्याची तयारी केलेली आहे आम्ही. त्याच्यासाठी कोबी चिरलेला आहे छोटा छोटा, आणि हे मिरच्या आहे, लसूण आणि गाजर, त्याला लागणारा कांदा आणि हे टोमॅटो आहे आणि शिमला मिरची. हे एवढे सगळे पदार्थ टाकून आम्ही बनवणार आहे आता नूडल्स. झाल्यानंतर तुम्हाला नक्कीच दाखवू आम्ही.
हे बघा, चॉप्सी झालेली आहे.
हा हे बघा, बघू शकताय तुम्ही कशी क्रिस्पी झालेली आहे. खायला खूप सुंदर लागते. छोटे मुलं अगदी छानपैकी खाऊ शकतात, त्यांना आवडत नाही तरी ते खातात. हे बघा, बघू शकताय तुम्ही आमची चपसी बनवून झालेली आहे. आणि बघा किती खुसखुशीत झाली, बघा खूपच मस्त झालेली आहे. अगदी हाताने तुटू शकते बघा. खायला पण खूपच मऊ मऊ झाली, मस्त खुसखुशीत. चपसी बनवून झाल्यानंतर आम्ही बनवणार आहे नूडल्स. आमची नूडल्सची तयारी झालेली आहे. ही बघा, ही आहे शेजवान चटणी. ही आम्ही घरी बनवलेली आहे, घरगुती. बघा खूप छान बनलेली आहे. आणि अशी बघा ही ही चॉप्स घ्यायची अशी, आणि बघा ह्याच्यासोबत खाऊन बघायची.
खूप छान लागते खायला. खूप मऊ मऊ झाली, मस्त खुसखुशीत झालेली आहे. बघा, नूडल्ससाठी आणलेले आम्ही सॉस आहे. हा आहे चिली सॉस.
हे बघा, नूडल्ससाठी आणलेलं आहे. हे आहे सोया सॉस, त्यासाठी सोया सॉस टाकणार आहे आपण. त्यानंतर टोमॅटो सॉस तो पण थोडा टाकणार आहे आपण. त्यानंतर रेड चिल्ली ते पण थोडी टाकणार आहे आपण. हे सगळे टाकून नंतर थोडं विनिगर विनेगर वगैरे टाकणार आहे. हे विनेगर आहे. हा आला आपला कांदा, हे आलं लसूण, त्याला आपण परतून घेऊ जरा थोडंसं. त्यानंतर हे आलं आपलं शिमला मिरची, आपली हरी मिरची, नंतर गाजर आलं, हे आलं आपलं नंतर टोमॅटो, कोबी, आता याला जरासं शिजू देऊ आपण. शिजूस तर जरा वेट करू. त्यात आपण घालू थोडं चवीपुरतं मीठ,
रस्सा नाही लागत त्याला, खराब होते.
थोडी हळद. त्यात टाकणार आहोत आपण नूडल्स. त्यात टाकणार आपण आता टोमॅटो सॉस. या ना मग घरी. काय सांगा आता,
अरे ते
लोकल फेकला मग नाही राहत आहे.
झालंय बनवून झालं.
झाले बनवून नूडल्स आपले बनवून झालेत.
मधी कॉल आला होता, त्याच्यामुळं काही सांगायचं विसरले तुम्हाला. हे टाकलेलं आहे सोया सॉस टाकलेला आहे नूडल्समध्ये बघा, याच्यामध्ये बघू शकताय तुम्ही. आणि हा रेड चिली सॉस हा टाकलेला आहे थोडाफार. आणि एक झाकण एक विनिगर एक किंवा अर्धा झाकण हे टाकलेलं आहे, यांनी छान बनते.
विनेगर.
आणि बघा, बघू शकताय तुम्ही नूडल्स किती छान बनलेले आहे. सगळी ऊन पण यायला लागली. बघा, छान कलर आलेला आहे नूडल्सला.